जय महाराष्ट्र. मी सादिक सर, शिवसेना उपजिल्हा संघटक. मागील बऱ्याच दिवसापासून किंबहुना बऱ्याच महिन्यापासून जुन्या वॉर्ड क्रमांक सतरामध्ये ज्या पद्धतीचे रस्ते होते त्या पद्धतीच्या रस्त्यांच्या संदर्भात वेळोवेळी नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पत्र देऊन बॉम्बॉम्ब आंदोलन, पिपाणी आंदोलन, आक्रोश आंदोलन करून या रस्त्याच्या संदर्भात जे काय प्रक्रिया झाली होती किंवा जो काय भ्रष्टाचार झाला होता त्याच्या विरोधात वेव वेळोवेळी आवाज उठवल्यानंतर आज दिनांक सात रोजी, म्हणजेच या मागे जर तुम्ही बघत असाल, अशा प्रकारचे खड्डे, रस्ते वाहून गेलेले, हे रस्ते जर आपण बघितले तर कुठल्याही पद्धतीने हे वाहतुकीच्या दृष्टिकोनातून उपयोगाचे नव्हते. नागरिकांच्या दृष्टिकोनातून, ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हे अतिशय गैरसोय या मागील तीन वर्षापासून होत होती. याच्या संदर्भात मी आवाज उठवल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तीस एक दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिलं. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी पुढे संबंधित विभाग म्हणजे कार्यकारी अभियंता अ, पोवई नाका यांना तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी पत्र लिहून पुढील कारवाई करण्यास सांगितले. त्याच्यानंतर मी कार्यकारी अभियंता पोवई नाका श्री जाधव साहेब यांची भेट घेतली. हे भेट घेतल्यानंतर त्यांनी दिनांक सात तारखेपासून हे कामाला सुरुवात होईल असं मला आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीने आज दिनांक सात रोजी हे कामाला सुरुवात झालेली आहे. हा जो रोड दिसतोय हा कोलटकराडीचा रोड आहे. अशाच पद्धतीने लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय ते गोखले हॉस्पिटल, त्याच्यानंतर अ, तुमचं खारेवीर ते अ, the- Kashi Vishweshwar मंदिर इथपर्यंतचे सगळे जुन्या वॉर्डचे सर्वच रस्ते हे सर्वप्रथम जेथे जेथे खड्डे आहेत तेथे तेथे खड्डे भरून झाल्यानंतर नवीन पद्धतीने कार्पेट टाकून हे सर्व रस्ते केले जाणार आहेत. मी संबंधित माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय कार्यकारी अभियंता साहेब आणि माननीय नगर परिषद मुख्याधिकारी साहेब यांचे मनापासून आभार मानतो आणि ते येथील नागरिकांची गैरसोय दूर केल्याबद्दल मी त्यांचे सर्वस्वी आभार मानतो. शेवट मी एकच सांगेन की लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. जय हिंद, जय महाराष्ट्र.